नमस्कार, आज आपण व्हेज बर्गर कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बर्गरला लागणारी जी टिक्की असते ती कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल घालूया, बटर घालूया. टिक्कीसाठी लागणाऱ्या भाज्या आहेत त्या आपण घालूया. कांदा, आलं लसूण, मिरची, हे जास्त शिजवायच्या नाहीत भाज्या, थोड्याशा परतून घ्यायच्या. गाजर, आणि कोबी. थोडा वेळ भाज्या आपण परतून घेऊया. वाटाणे टाकूया. हे वाटाणे परतून वाफवून घेतलेले आहेत वाटाणे. वाटाणे घेतल्यावर पुन्हा एकदा हलवून घेऊ आणि तर बटाटे टाकूया. 2 बटाटे घेतलेले आहेत मी. हे हाताने असे मॅश करायचे. गॅस हळूच ठेवायचा. आहे दुसरा एक बटाटा मिक्स करून घेऊया थोडा वेळ. नंतर आता आपण याच्यात मसाले टाकूया. लाल तिखट, थोडंसं चवीला चिली फ्लेक्स, जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ घालूया, चाट मसाला घालूया. चाट मसाला टेस्टी होणार आपली टिक्की आहे, आलू टिक्की. थोडीशी आमचूर पावडर. हे सगळं आपण मिक्स करूया. किती मस्त दिसते सगळ्या भाज्या. तुम्ही याच्यात पनीर किंवा मशरूम सुद्धा घालू शकता. बटाटा पूर्ण मॅश झाला पाहिजे त्याला, आपल्याला टिक्की बनवायची ना, त्यामुळे पूर्ण मॅश झाला पाहिजे. आता काय करायचंय, थोडेसे पोहे भिजवले ते आपण घालूया, म्हणजे टिक्की आपली व्यवस्थित गोल आकार व्यवस्थित त्याचा टिक्की आपली व्यवस्थित होईल. बाइंडिंगसाठी हे पोहे घातलेले आहेत. तर आता हे आपण पुन्हा एकदा परतून घेऊया आणि मॅशरने असं करून घ्यायचं, म्हणजे तो बटाटा सगळा मॅश होऊन टिक्की आपली एकसारखी होणार. काय उरलं, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आणि हे फक्त बटाट्याची पण टिक्की बनवतात, पण भाज्या टाकल्यामुळं काय होतं, आपण भाज्या पण खाल्ल्या जातात. म्हणून कुठल्या तुम्हाला आवडेल त्या भाज्या आपण टाकून ही टिक्की बनवू शकतो. हे बघा, आता हे आपलं आलू टिक्कीचं हे बॅटर आपलं तयार आहे. आता आपण हे थंड झालं की याची टिक्की बनवून घेऊया. आणि टिक्की बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेव्हा लागेल तेव्हा मग काढून गरम करून खायची. हे आपलं आता थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. थंड झालेलं आहे. आता याची आपण टिक्की बनवायची. असा गोल गोळा करायचा आणि असं थोडासा प्रेस करायचा. ही टिक्की थोडी मोठीच असते, प्रेस करायची. आणि हे आपला बर्गर आहे, त्याच्यामध्ये अशी बसल अशी छोटी, त्यापेक्षा लहान थोडी करायची या मापाने. तर आता आपण याला फ्राय करून घेऊया. ही कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची पेस्ट केलेली आहे. हे बघा, एवढी पातळ ठेवायची, जास्त घट्ट पण ठेवायची नाही, आता त्याला जाड आवरण येईल, मग ते खायला बरोबर नाही लागणार. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. तर आपण भाजीमध्ये मीठ टाकलेलं आहे टिक्कीमध्ये. आणि हा ब्रेड क्रम आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये डीप करूया पेस्टमध्ये. हे टिक्की आपण अशी डीप करायची, ही चमच्याने किंवा हातानेच घ्यायची.
आणि ब्रेड क्रममध्ये ठेवायची. नंतर हाच हात आपण लावायचा नाही त्या टिक्कीला, नाही तर काय होतं सगळा ब्रेड क्रम आपला ओला ओला होणार. हात धुवायचा किंवा मग असं चमच्यानी वरून पण ब्रेड क्रम लावायचा आणि हात धुवून मग नंतर पुन्हा पलटी करायचा. हे बघा आता कसं झालेलं आहे, दोन्ही साईडनी ब्रेड क्रम लावलेला आहे. आणि आता आपण ही टिक्की तळून घेऊया. टिक्की आपण जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, मीडियम आचवर आपण टिक्की तळून घेऊया. तांबूस रंगावर आपण खरपूस तळून घेऊया तिला. हे बघा तांबूस रंगावर तळून झाली. आता आपण हिला काढून घेऊया. काढून घेतली आता. केलं आपण तवा किंवा पॅन घ्यायचा आणि हे आपले बर्गरचा ब्रेड आहे तो आपण थोडंसं गरम करून घ्यायचा, जास्त नाही. जास्त हे मेयोनीज घेतले 2 चमचे आणि याच्यामध्ये आपण सॉस ॲड करणार आहोत. आपलं हे बर्गर सॉस तयार होतो. हे मिक्स करायचं. बर्गर तयार करूया आपण, बर्गर बनवूया. हे बघा टिक्की आपली कशी कुरकुरीत झाली बघा, येतोय आवाज, क्रिस्पी झालेली आहे बघा. बर्गर घ्यायचा, मेयोनीज लावायचं, सॉस पाहिजे तर सॉस लावा तुम्ही. हे कोबीचं पान किंवा कोबी चिरून ठेवला तरी चालेल. नंतर त्याच्यावर टिक्की ठेवायची. टिक्की ठेवल्यानंतर आपण हे चीज स्लाइड ठेवूया. तर टोमॅटो, छोटे छोटे टोमॅटो ठेवायचं, तर मोठा ठेवला तर ते बाहेर येईल म्हणून छोटा ठेवायचा. आणि कांदा ठेवूया थोडासा.
कांदा तुम्हाला नको असला तर घालू नका. मिरपूड घालूया चवीला बस. आणि आपण हा सॉस केलेला आहे, टोमॅटो सॉस आणि मेयोनीज घालून हा सॉस केलेला आहे, तो एका ब्रेडला लावायचा. हे बघा, हे असं आता आपला बर्गर तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतोय बर्गर. घरच्या घरी असा बनवायचा, बाहेर खायला जायची गरज नाही. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवलं ना, बाहेर जाणारच नाही खायला. तसे.